आता आपण वृषभ राशीकडे वळतोय. वृषभ रास ही मनाने शांत असते, स्वभावाने शांत असते, प्रपंचाविषयी ओढ असते. आपल्या कुटुंबाकडे, आपल्या पत्नीकडे, आपल्या मुलांच्याकडे, आपल्या घराकडे त्यांचं विशेष लक्ष असतं. आणि वृषभ राशीचे लोक हे स्थिर स्वभाव असे असतात, शांत असतात, कुटुंबाकडे लक्ष देतात, आपल्या घरातल्या माणसांच्या सुखदुःखाकडे अधिक लक्ष देतात. आणि विशेषतः कला, संगीत, नाट्य या सगळ्या क्षेत्रात वृषभ राशीची व्यक्ती अतिशय पुढे येतात. इतकंच नव्हे तर नवरा किंवा पत्नी, पती किंवा पत्नी हे वृषभ राशीचे असणं हे अधिक चांगलं असतं. वृषभ राशीची माणसं आपल्या कुटुंबाकडं न बघता सार्वजनिक कामात जास्त लक्ष देणार नाहीत. तेव्हा वृषभ रास असणं ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि वृषभ रास ही शनीची मालकी म्हणजे जे भाग्याचं स्थान आहे, कर्माचं स्थान आहे, त्याचा स्वामी हा शनीच आहे. त्याच्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना शनी हा ग्रह महत्त्वाचा अनुकूल असतो. आता या महिन्याचं भविष्य म्हणजे आपणाला अपेक्षेपेक्षा अधिक यश देणारा हा महिना आहे. नोकरीमध्ये बढती मिळणार आहे, व्यवसाय वाढणार आहे, मित्रांचं सहकार्य मिळणार आहे, वैवाहिक सौख्य लाभणार आहे, कौटुंबिक सौख्य लाभणार आहे, कर्मचारी वर्गाचं सौख्य लाभणार आहे. तेव्हा कर्मचारी वर्गाचं सहकार्य असल्याशिवाय मोठमोठे उद्योग समूह उभे राहत नाहीत. आणि वृषभ रास ही लॉंग टर्म बघत असते. खूप मोठ्या लांबचं नियोजन करणं, त्यात यशस्वी होणं, कारखानदारी, उद्योग, व्यवसाय यात वृषभ राशीच्या व्यक्ती यशस्वी होतात. हा महिना तुम्हाला कौटुंबिक सुखाला चांगला आहे आणि तुमचं मनोबल या महिन्यात खूपच वाढणार आहे. गेल्या कित्येक दिवसापेक्षा या महिन्यात तुमचं मनोबल वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे, जिद्द वाढणार आहे, धाडस वाढणार आहे. तुमच्या ज्या काही आखण्या होत्या, ज्या काही योजना होत्या, त्या योजना, ती कामं तुम्ही उत्साहानं पार पडणार आणि त्याला त्यामध्ये यश मिळणार. आता थोडंसं एक कणखरपणा वाढणार आहे, धाडस वाढणार आहे. त्याच्यामुळं थोडासा बोलण्यात, आपल्या सगळ्या गोष्टीत थोडीशी नम्रता ठेवणं आवश्यक आहे.
तेव्हा आपण जर या महिन्यात थोडीशी नम्रता ठेवली, मोठमोठे निर्णय करताना धाडस कमी केलं आणि विचारपूर्वक केलं तर हा महिना वृषभ राशीच्या व्यक्तींना अत्यंत चांगला यशदायक आहे. नोकरीत बढती मिळणार आहे, वरिष्ठांचं सहकार्य मिळणार आहे आणि या महिन्यात तुमच्या प्रगतीच्या आड कोणी येणार नाही. गेली 4-5 महिने जी कामं होत नव्हती ती कामं या महिन्यात वृषभ राशीच्या लोकांची होणार आहे. एक कर्तबगारीला चांगला आहे, परदेश प्रवासाला चांगला आहे, तीर्थयात्रेला चांगला आहे, सुसंधी मिळण्याला चांगला आहे, प्रसिद्धी मिळण्याला चांगला आहे आणि विशेषतः एक कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने हा महिना अतिशय चांगला आहे. मित्रांचं सहकार्य मिळणार आहे, मित्र तुम्हाला उपयोगी पडतील आणि म्हणून वृषभ राशीच्या व्यक्तीने या महिन्यात आपणाला जितकं काही काम करता येईल, जितके परिश्रम घेता येतील तेवढे परिश्रम घ्या. या महिन्यात तुम्हाला बढती मिळणार, तुम्ही पुढे जाणार, प्रगती मिळणार, यश मिळणार, लाभ मिळणार.